Total support या नावासमोरील सबस्क्राईबवर क्लिक करा आणि त्यानंतर समोर एक बेल दिसेल, त्यावर सुद्धा क्लिक करा, जेणेकरून या चॅनलवरचे सर्व नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर बघायला मिळतील. नमस्कार मित्रांनो, परत आपणा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. अतिशय आनंदाची बातमी, खुशखबर आहे. सातव्या वेतन आयोगामध्ये परत पगारवाढ झालेली आहे. सरकारी कर्मचाऱ्यांची पगारवाढ, त्याची संपूर्ण यादी कशा प्रकारे आहे याची माहिती आपणास या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. तत्पूर्वी आपणास जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करायला कोणतीही कसर करू नका. मागील व्हिडिओप्रमाणे यासुद्धा व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला, कशा प्रकारे आहे वेतन आयोगाची पगारवाढ जाणून घेऊया. तर मित्रांनो, सातव्या वेतन आयोगामध्ये ग्रुप वाईज कशा प्रकारे वाढ झालेली आहे याविषयी आपण सविस्तर यादी बघणार आहोत. तत्पूर्वी बातमी बघा, केंद्रीय कर्मचाऱ्यांना अगोदरच सातवा वेतन आयोग लागू, त्यातच तीन टक्के महागाई भत्ता वाढवून देण्याचा निर्णय केंद्र सरकारने घेतला. अगोदर नऊ टक्के असलेला महागाई भत्ता आता या कर्मचाऱ्यांना बारा टक्के इतक्या वाढीने मिळणार आहे. त्यामुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या पगारात घसघशीत वाढ होणार आहे. मात्र माहितीनुसार ग्रुप सीमध्ये असलेल्या कर्मचाऱ्यांना सहाशे अठ्ठेचाळीस ते दोन हजार आठशे सत्याहत्तर रुपये इतकी वाढ मिळेल. ग्रुप बीमध्ये असलेल्या कर्मचाऱ्यांना एक हजार एकशे सत्तर ते पाच हजार एकशे बेचाळीस रुपये प्रति महिना इतकी वेतनवाढ होईल. तर ग्रुप एमध्ये असणाऱ्या कर्मचाऱ्यांना एक हजार सातशे एक्क्याण्णव ते सहा हजार तीनशे चौऱ्याऐंशी रुपये इतकी वेतनवाढ प्रति महिना मिळणार आहे. तर यादी कशा प्रकारे आहे ग्रुप वाईज आपण बघूया. बघा, नव्या महागाई भत्त्यानुसार वाढणारी रक्कम कशा प्रकारे आहे. या ठिकाणी तीन कॉलम दिलेले आहेत. कर्मचारी लेवल आहे, कमीत कमी होणारी वाढ आणि जास्तीत जास्त कितीने वाढणार आहे. तर बघा, ग्रुप सीमध्ये लेवल एक पासून तर पाचपर्यंत आहे. लेवल एकमध्ये सहाशे अठ्ठेचाळीस कमीत कमी वाढ होणार आहे, तर जास्तीत जास्त वाढ एक हजार आठशे पंधरा असणार आहे. लेवल दोनमध्ये सातशे चार कमीत कमी वाढ आणि दोन हजार चार जास्तीत जास्त वाढ. त्यानंतर लेवल थ्रीमध्ये बघा सातशे एकोणसाठ रुपये कमीत कमी वाढ असणार आहे आणि एकवीसशे एक्क्याऐंशी रुपये जास्तीत जास्त वाढ असणार आहे. लेवल चारमध्ये बघा आठशे त्र्याहत्तर आणि जास्तीत जास्त पंचवीसशे एक एक्केचाळीस. त्यानंतर लेवल पाचमध्ये नऊशे चौऱ्याऐंशी आणि जास्तीत जास्त अठ्ठावीसशे सत्याहत्तर अशा प्रकारे वाढ असणार आहे. त्यानंतर ग्रुप बीमध्ये आपल्याला बघायचं आहे. तर बघा, ग्रुप बीमध्ये लेवल सहापासून नऊपर्यंत येतात आणि लेवल सहामध्ये कमीत कमी वाढ असणार आहे अकराशे सत्तर रुपये आणि जास्तीत जास्त वाढ तीन हजार चारशे ऐंशी रुपये. त्यानंतर लेवल सातमध्ये चौदाशे पंचावन्न आणि जास्तीत जास्त वाढ त्रेचाळीसशे ऐंशी. त्यानंतर लेवल आठमध्ये पंधराशे छत्तीस तर जास्तीत जास्त सेहेचाळीसशे एक्केचाळीस रुपये. लेवल नऊमध्ये सतराशे एक रुपये तर जास्तीत जास्त एकावन्नशे बेचाळीस रुपये असणार आहे. त्यानंतर ग्रुप एमध्ये बघा लेवल दहामध्ये सतराशे एक्क्याण्णव रुपये कमीत कमी वाढ आणि जास्तीत जास्त चोपन्नशे तेहतीस रुपये असणार आहे. लेवल अकरामध्ये एकवीसशे एकोणचाळीस आणि जास्तीत जास्त त्रेसष्टशे एकोणसत्तर. त्यानंतर लेवल बारामध्ये बघा चोवीसशे बहात्तर आणि जास्तीत जास्त वाढ असणार आहे त्रेसष्टशे चौऱ्याऐंशी रुपये.
महत्त्वाचे म्हणजे ही वेतनवाढ ही दिल्ली, मुंबई, कोलकाता, चेन्नई यासारख्या मोठ्या शहरांसाठी दिली जात आहे. त्याशिवाय देशभरातील विविध शहरे आणि ठिकाणांमध्ये दिली जाणारी वेतनवाढ वेगवेगळी असू शकते. ही वाढ एंट्री लेवलवर मिळणाऱ्या पगारदारांसाठी आहे. अगोदरपासूनच सेवेत असलेल्या कर्मचाऱ्यांच्या वेतनात यापेक्षाही अधिक वाढ होऊ शकते. केंद्र सरकारच्या सुमारे एक कोटी केंद्र कर्मचाऱ्यांना या निर्णयाचा फायदा होणार आहे. नव्या निर्णयाने कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात नऊ टक्क्यावरून थेट बारा टक्के अशा प्रकारे वाढ होणार आहे. तर मित्रांनो, सातव्या वेतन आयोगामध्ये अशा प्रकारे वाढ होणार आहे याची माहिती आपण बघितली. मित्रांनो, आपणास जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, त्याचबरोबर तुमच्या सर्व मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.